बघा काय लिहिलंय, वाचा. बरोबर. कानपूरच्या हेमाला व डेहराडूनच्या मीनाला ड्रेस सेलमध्ये मिळाला. हे वाक्य सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय. का तर या वाक्यावरून आहे आपलं हे पुढचं गणित, जे तुम्हाला स्कॉलरशिप प्रज्ञाशोधमध्ये विचारलं जातं. बघा आता हे काय लिहिलंय मी?
किलोमीटर.
किलोमीटर. हे माहितीये तुम्हाला?
नाही.
हेक्टोमीटर. हे माहितीये?
नाही.
नाही माहिती. डेकामीटर. मीटर माहिती असेल, आपण शिकलोय.
हो.
मीटर मध्ये आपण काय मोजतो?
लांबी.
लांबी मोजतो, बरोबर. लांबीमध्ये कशाची लांबी मोजतो?
साडी.
रोड, रस्ता, साडी, बरोबर.
साडी.
मग हे जे आहेत ना, हे सगळे या किलोमीटरचे होणारे पुढचे भाग आहेत, बरोबर. सगळ्यात मोठं एकक आहे किलोमीटर आणि सगळ्यात लहान एकक आहे मिलीमीटर. हे लक्षात ठेवण्यासाठी जर हे तुम्ही वाक्य लक्षात ठेवलं, कोणतं वाक्य? कानपूरच्या हेमाला व डेहराडूनच्या मीनाला ड्रेस सेलमध्ये मिळाला. हे वाक्य असं लिहून घ्यायचं. कानपूरच्या किमी, हेमाला हेक्टर हेक्टोमीटर, डेहराडूनच्या डेकामीटर, मीनाला मीटर, ड्रेस डेसीमीटर, सेलमध्ये सेंटीमीटर आणि शेवटी मिळाला मिलीमीटर. हे जर तुम्ही लिहून घेतलं तर तुम्हाला पुढचं गणित सोपं जाणार आहे. बघा, एक किलोमीटर म्हणजे दहा हेक्टोमीटर, एक किलोमीटर म्हणजे शंभर डेकामीटर. बघा त्याच्यात तेवढे तेवढे भाग होत चाललेत, वाढत चाललेत. एक हजार, दहा हजार, बरोबर आहे का? शून्य बरोबर वाढत चाललेत का बघा. त्यानंतर एक लाख, बरोबर. आणि शेवटी दहा लाख. किती? दहा लाख. याच्यावरून तुम्हाला असे प्रश्न विचारले जातात, एक किलोमीटर म्हणजे किती मीटर? किती सांगा?
एक
एक हजार. उलट विचारलं जातं, एक हजार मीटर म्हणजे किती किलोमीटर? बरोबर. दहा लाख मिलीमीटर म्हणजे किती मीटर? एक हजार, बरोबर. मग अशा प्रकारे आपलं हे जे गणित सोडवण्यासाठी जे सूत्र आहे, सोपा मंत्र आहे, तो सगळ्यांनी पाठ करायचा आहे. ओके, घ्या लिहून.